तर इथं सोबत आहेत, इथून बाहेर कसा तरी पडेन मी आणि मग एखाद्या पोलीस स्टेशनला जाऊन किंवा डायरेक्ट एखादी गाडी वगैरे मित्राची बोलून डायरेक्ट लातूर माझ्या गावी किंवा माझ्या नातेवाईकांकडे किंवा बीडला जाईन.
पोलिसांनी तुम्हाला फोन केला का? तुम्हाला शोधण्याचा काही प्रयत्न केला का? मग तुम्ही काय सांगितलं त्यांना?
हो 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 हां, मी आत्ताच एक पोलीस अधिकाऱ्याचा फोन आला आहे, कुठे आहेत म्हणून. मी म्हणलं इथं एअरपोर्टला आहे.
ते म्हणाले की या पोलीस स्टेशनला हजर व्हा.
कधी येणार आहे ते विचारलं फक्त, बाकी या वगैरे हजर नाही. आपल्यासमोर बीड SPना मी फोन करू, तुम्ही म्हणाल तर सांगतो मी हजर झालो आहे म्हणून.
तुम्ही कधी हजर होणार आहात?
उद्याच.
बीड SPंशी काही बोलणं झालं तुमचं? तुम्ही
बीड SPशी बोलणं नाही झालेलं आहे.
ज्या पद्धतीने तुम्ही मागील काही दिवसांपासून आरोप केले गेले, तुमच्यावरती देखील मोठ्या प्रमाणामध्ये सोशल मीडियावरती आरोप केले जात आहेत, विविध ठिकाणी आरोप केले जात आहेत की तुम्ही दारू पिऊन नशेमध्ये हे करता. तुम्ही काल देखील तो व्हिडिओ टाकला.
बघा, आज मी फ्लाईटमधून आलो आहे. आता डोमेस्टिकला तुम्हाला माहिती आहे दारू भेटत नाही किंवा इथं आतमध्ये बार बी नाही, तर आजही माझं तेच बोलणं आहे. उलट मी नशेत कमी घातक आहे, पण होशमध्ये जास्त घातक आहे मी. कारण नशेमध्ये मी तर काय थोडंसं लोकांना जाऊ द्या, थोडीशी सहानुभूती दाखवतो, पण होशमध्ये मी जास्त म्हणजे अजून आक्रमक आहे.
तुम्ही वाल्मिक कराडांवरती गंभीर आरोप केलेले आहेत, इलेक्शनच्या काळातले हे सगळे आरोप आहेत. नेमके काय ते आरोप आहेत आणि याच्यामध्ये सत्य का मानावं लोकांनी की रणजित यांच्यावरती का विश्वास ठेवावा?
बघा, सत्य का मांडावं म्हणजे की माझ्या अकाउंटला पैसे आलेले आहेत हे सगळ्यांना कळेल, माझी ड्युटी कुठं होती, मला रिझर्व का ठेवलं, दुसरं हे सगळ्यांना समजणार आहे जनतेला, मीडियाला. तिसरं, माझं त्या दिवशीचं लोकेशन बार्शी करमाळा कसं काय येते इलेक्शनच्या दिवशीचं, संध्याकाळी हजेरी होती पोलिसांची, तर मी जर त्या ठिकाणी नाही तर माझी काहीतरी नोंद असेल, सापडेल ना तुम्हाला नोंद. आता चुकीची नोंद करू शकत नाहीत, एखाद्या वेळेस केलेली नोंद डिलीट करता येते पण नवीन नोंद टाकता येत नाही आपल्या ह्याच्यात.
तुम्हाला ते 10 लाख रुपये का दिले गेले होते? मग त्या 10 लाखाचं काय
मी काय बघा 80 लाख पकडले होते मी, आणि ते शांत राहायचं, ते कोणाला बोलायचं नाही. मी ते इथे बोलत होतो ना, सगळ्यांना सांगत होतो, SPकडे कंप्लेंट वारंवार करत होतो, सर इथं पैसे आले, इथं ठेवलेले आहेत बघा, आणि ते शांत राहायचं. आणि EVM मशीनला जी काय ते रात्रभरात करणार होते छेडछाड, ती तुम्ही शांतपणे गप्प बसायचं, त्या ठिकाणी थांबायचंच नाही, निघून जायचं. यासाठी 10 लाख ती लाच होती थोडक्यात.
छेडछाड
म्हणजे लाच म्हणजे त्यांनी अकाउंट शोधलं बरं का ते, असं मी त्यांना द्या हे बोललोच नाही कधी. त्यांनी ते बघा आजकाल नंबर टाकला ॲक्सिस बँक कुठल्याही, ते अकाउंट नंबर भेटतं आणि त्याच्यावर ते पैसे टाकू शकतात.
कोणी दिले हे? धनंजय मुंडेंनी दिले?
त्यांचीच कंपनी आहे, ते सांगितलं ना मी, काळे आणि संत बाळूमामा कन्स्ट्रक्शन ते पार्टनरमध्ये आहे सगळे वाल्मिक कराड असे, त्या कंपनीच्या अकाउंटवरून माझ्या कंपनीच्या अकाउंट. आता
वाल्मिक कराड.